प्रभाग 3 मध्ये युतीचा प्रचार शुभारंभ, विरोधक अस्वस्थ. प्रगतीची नवी दिशा, विकासाची नवी आशा. प्रभाग क्रमांक 3 मध्ये निवडणुकीचा प्रचार आता ठराविक चौकटीत राहिलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीचा प्रचार शुभारंभ हा केवळ औपचारिक कार्यक्रम न ठेवता मोठ्या ताकदीने आणि नियोजन पद्धतीने केला जाणार आहे. त्यामुळे या प्रचाराकडे संपूर्ण प्रभागाचं लक्ष लागलेलं आहे. आमदार संग्राम जगताप यांनी श्री स्वामी समर्थ मंदिरात महाआरती करून प्रचार रॅलीची सुरुवात केली. या एकाच कार्यक्रमातून युतीचा पुढील प्रचार कसा असणार आहे याची दिशा स्पष्ट होणार आहे. कार्यकर्त्यांची तयारी, नागरिकांचा सहभाग आणि उमेदवारांची एकजूट पाहता हा शुभारंभ मोठ्या प्रमाणात होणार हे आता उघड आहे. त्यामुळेच या कार्यक्रमाची चर्चा प्रभागातच नव्हे तर राजकीय वर्तुळातही होत आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून नलवडे उषा शिवाजीराव, गाडे ज्योती अमोल, बोरकर गौरी अजिंक्य आणि ॲडव्होकेट गंधे ऋग्वेद महेंद्र भैया हे चारही उमेदवार एकत्रितपणे प्रचारात उतरले आहेत. प्रचार हा घोषणांपेक्षा उमेदवारांच्या कामाभोवती आणि जनसंपर्काभोवती केंद्रित ठेवण्याचा निर्णय युतीकडून घेण्यात आला आहे. हा प्रचार शुभारंभातून प्रभाग क्रमांक 3 मध्ये युतीचा प्रचार पूर्ण ताकदीने सुरू होत असल्याचं स्पष्ट होत असून हा कार्यक्रम येत्या निवडणुकीसाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक या 15 जानेवारी 2026 रोजी पार पडणार आहे, मतदान पार पडणार आहे. त्या अनुषंगानं Ahilyanagar शहराच्या प्रत्येक भागामध्ये आज मोठ्या उत्साहाचं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी या दोन्ही पक्षांच्या युतीच्या माध्यमातून आज आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितच एक चांगल्या प्रकारचे उमेदवार, एक लोकांमध्ये असणारे उमेदवार आणि विकासाची एक भूमिका आणि विकासाचं विजन असणारे उमेदवार या निवडणुकीमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टी युतीच्या माध्यमातून आज जनतेसमोर उभा करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये देखील चारही उमेदवार या आज कुठेतरी अत्यंत सक्षमपणे कार्यक्षम असणारे नेतृत्व आज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून प्रभाग क्रमांक 3 मध्ये आपण पाहतोय की जसं अर्ज भरून झाल्यानंतर एक उत्साहाचं वातावरण प्रत्येकाच्या मनामध्ये या प्रभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. उत्स्फूर्त जनतेचा प्रतिसाद, मतदारांचा प्रतिसाद या आपल्याला उमेदवारांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे प्रभाग क्रमांक 3 मध्ये कुठेतरी जनतेच्या आशीर्वादानं, जनतेच्या मतरूपी आशीर्वादामुळे कुठेतरी या चारही उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरील 2 हे घड्याळ चिन्हासमोरचे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचे 2 कमळ चिन्हाचे उमेदवार या ठिकाणी आपल्यासमोर आहेत आणि यांना विजयी करण्याकरता आपण सर्वांनी मतदारांनी एक जागरूकता दाखवावी, मतदानाकरता आपण उत्स्फूर्तपणे बाहेर यावं आणि त्या माध्यमातून आपल्या प्रभागाच्या विकासाकरता आणि पुढच्या वाटचालीकरता आपल्या पाचही वर्ष हे लोक आपल्या जनसेवेकरता यांना आपल्याला संधी देण्याकरता एक चांगला मतदान आपण घडवून आणावं अशी एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.